आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रांतातील म्हणजे मध्य प्रदेश महू येथे सुभेदार रामजी मालोजी सकपाळ आणि भीमाबाई सकपाळ यांच्या पोटी झाला. कुटुंबाचे मूळ गाव महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील अंबाडबे शहर होते. आंबेडकर हे तेव्हा अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या महार जातीचे होते. शाळेत त्यांना भेदभावाचा सामना करावा लागला होता. त्यांना वर्गात बसण्याची परवानगी नव्हती आणि त्यांना एका गोणीवर बसावे लागले होते, जे त्यांना वर्गानंतर घरी घेऊन जावे लागत असे. पाण्याला किंवा भांड्याला स्पर्श करण्याची परवानगी नसल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीने उंचावरून पाणी ओतले तरच तो आपली तहान भागवू शकतो. 1897 मध्ये हे कुटुंब मुंबईला गेले आणि आंबेडकरांनी एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला आणि ते तेथे एकमेव दलित झाले. 1907 मध्ये शाळेतून मॅट्रिक उत्तीर्ण करणारे आणि एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेणारे ते पहिले अस्पृश्य ठरले. तो एक उत्कृष्ट विद्यार्थी होता आणि त्याने बॉम्बे विद्यापीठातून अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्रात पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी बडोदा संस्थानासाठी काम सुरू केले. बडोदा राज्य शिष्यवृत्तीद्वारे निधी प्राप्त करते. 22 वर्षीय आंबेडकर अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरातील कोलंबिया विद्यापीठात पुढील शिक्षण घेण्यासाठी गेले. त्यांनी अर्थशास्त्रात MA केले आणि प्राचीन भारतीय वाणिज्य आणि भारताचा राष्ट्रीय लाभांश, एक ऐतिहासिक आणि विश्लेषणात्मक अभ्यास हे दोन प्रबंध सादर केले. 1997 मध्ये त्यांना त्यांच्या तिसऱ्या प्रबंधासाठी अर्थशास्त्रात डॉक्टरेट पदवी मिळाली. अलेक्झांडर गोल्डनवेझर यांच्या मानववंशशास्त्रीय परिसंवादात त्यांनी मे 1916 मध्ये न्यूयॉर्कमध्ये Castes in India: Their Mechanism, Genesis and Development हा शोध निबंध सादर केला. त्यानंतर ते लंडनला गेले आणि तेथे त्यांनी कायदा आणि अर्थशास्त्र या दोघींचा अभ्यास केला. परंतु शिष्यवृत्तीची मुदत संपल्याने त्यांना अभ्यासक्रम पूर्ण न करताच भारतात परतावे लागले होते. ते नंतर लंडनला परत आले आणि त्यांचा प्रबंध पूर्ण केला, ज्याचे शीर्षक होते रुपयाची समस्या. त्यांचे मूळ आणि त्यांचे निराकरण त्यांनी DSc अर्थशास्त्रात आणि 1923 मध्ये बारमध्ये बोलवण्यात आले. त्यांनी बडोदा राज्यासाठी काम केले, कारण त्यांचे शिक्षण राज्याने प्रायोजित केले होते. काही काळानंतर त्यांनी ही नोकरी सोडली. त्यानंतर त्यांनी अकाउंटंट ट्युटर म्हणून काम केले आणि गुंतवणूक सल्लामसलत व्यवसाय देखील सुरू केला. परंतु जेव्हा ग्राहकांच्या लक्षात आले की ते अस्पृश्य आहे, तेव्हा तो अयशस्वी झाला. 1918 मध्ये ते मुंबईच्या Sydenham College of Commerce and इकॉनॉमिक्समध्ये राजकीय अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणून रुजू झाले.
आंबेडकर कोणत्याही प्रकारच्या जाती आधारित भेदभावाच्या विरोधात होते आणि त्यांनी आर्य आक्रमक सिद्धांत नाकारला. ते दलित समाजाचे नेते बनले आणि त्यांच्या सामाजिक आणि राजकीय हक्कासाठी लढले. दलित किंवा वंचित वर्गासाठी स्वतंत्र मतदार आणि आरक्षण निर्माण करण्याचा त्यांनी जोरदार प्रयत्न केला. त्यांनी अस्पृश्याच्या उन्नतीसाठी शिक्षणाचा प्रसार करण्याच्या उद्देशाने बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. त्यांनी मूकनायक, समानता जनता आणि बहिष्कृत भारत यांसारखी नियतकालिकेही सुरू केली. त्यात त्यांनी दलितांच्या हक्काची प्रगती केली. त्यांनी अस्पृश्यतेच्या विरोधात अनेक आंदोलनही केली. त्यांनी अस्पृश्यांसाठी सार्वजनिक पिण्याचे स्रोत खुले करण्यासाठी मोर्चे आणि चळवळीचे नेतृत्व केले. आंबेडकरांनी हिंदू धर्मग्रंथाचा जाहीर निषेध केला, ज्यांना जाती आधारित भेदभाव वाढवणारे मानले गेले. आंबेडकरांनी महात्मा गांधीसोबत ऐतिहासिक पुना करारावर स्वाक्षरी केली, ज्यामध्ये उदासीन वर्गासाठी स्वतंत्र मतदार कसे बनवायचे यावर त्यांनी करार केला. त्यांनी 1936 मध्ये इंडिपेंडंट लेबर पार्टी या राजकीय पक्षाची स्थापना केली. त्यांनी 1937 मध्ये केंद्रीय विधानसभेच्या जागा लढून जिंकल्या. त्यांच्या the ॲनिहिलेशन्स ऑफ कास्ट या पुस्तकात आंबेडकरांनी हिंदू धर्मगुरू आणि जाती व्यवस्थेवर जोरदार टीका केली आहे. त्यात त्यांनी गांधींनाही खडसावले. त्यांनी व्हाईसरॉयच्या कार्यकारी परिषद कामगार मंत्री म्हणूनही काम केले. त्यांच्या पक्षाचे अनुसूचित जाती महासंघात रूपांतर झाले. स्वातंत्र्यानंतर आंबेडकरांना काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारने देशाचे पहिले कायदा मंत्री म्हणून आमंत्रित केले होते. त्यांना संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणूनही नियुक्त करण्यात आले होते, ज्यांचे कार्य भारतासाठी नवीन राज्यघटना तयार करण्याचे हे होते. नागरी सेवेत आणि शाळा आणि महाविद्यालयामध्ये नोकऱ्यांमध्ये आरक्षणासाठी विधानसभेचा पाठिंबा मिळवण्यात आंबेडकर यशस्वी झाले. जम्मू काश्मीरला विशेष दर्जा देणारे कलम 370ला त्यांचा विरोध होता. समान नागरी संहिता लागू करण्याची शिफारसही त्यांनी केली. अर्थशास्त्र म्हणून ते औद्योगिकरणाचे समर्थक होते आणि त्या क्षेत्रातील वाढीसाठी कृषी क्षेत्रात गुंतवणुकीच्या गरजेवरही त्यांनी भर दिला. त्यांनी 1951 मध्ये भारतीय वित्त आयोगाची स्थापना केली. 1955 मध्ये आंबेडकरांनी भारतीय बौद्ध महासभेची स्थापना केली. 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपुरात एका सार्वजनिक समारंभात त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. यानंतर दलितांनी बौद्ध धर्मात मोठ्या प्रमाणात धर्मांतर केले. 1948 पासून मधुमेहाने ग्रस्त असलेल्या बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी दिल्ली येथे झोपेतच निधन झाले. बौद्ध परंपरेनुसार त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले आणि त्यांच्या अंत्यसंस्काराला सुमारे 5 लाख उपस्थित लोक होती. आंबेडकरांची काही कामे आपण पाहूया. जातीचे उच्चाटन, शूद्र कोण होते, विजाची वाट पाहत आहे, बौद्ध आणि त्यांचा धम्म, पाकिस्तान किंवा भारताची फाळणी, बौद्ध किंवा कार्ल मार्क्स ही पुस्तके तुम्ही जरूर वाचा. तसेच 6 डिसेंबर रोजी या दिवशी काय काय घडले ते देखील पहा. 1732 मध्ये वॉरन हेस्टिंग्स यांचा जन्म झाला. 1952 मध्ये पहिला इंडो सोव्हिएत व्यापार करार झाला. अयोध्येतील बाबरी मस्जिद पाडण्यात आली. आपण पाहत होता subodh kamble टीव्ही.